नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आहेत ना? शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सर्वात जास्त हेल्दी आणि तितकीच चविष्ट रेसिपी बनवून दाखवणार आहे, तो म्हणजे पालकचा पराठा किंवा तुम्ही पालकची मसाला चपाती बोललं तरी काही हरकत नाही. सकाळच्या नाश्त्याला किंवा दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणाला तुम्ही हा पराठा बनवला तर तुम्हाला एक्स्ट्रा काहीच करायची गरज नाही पडणार, म्हणजेच की भाजी चपाती करण्याची गरज पडणार नाही. इतका चविष्ट लागणार हा पराठा पालक न खाणारे पण बाजारातून किलोने पराठा आणतील इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आणि हा पराठा बनवल्या बनवल्या जितका नरम आणि चविष्ट लागणार तसाच दिवसभर नरम आणि चविष्ट सुद्धा लागणार. पालकचा जरा सुद्धा उग्रवास येणार नाही. कोणत्या अशा महत्त्वाच्या टीप वापरायच्या आहेत की पालकचा पराठा दिवसभर नरम राहणार आणि चविष्ट राहणार. चला तर मंडळी, फटाफट रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम मी इथे घेतलेली आहे 2 जुडी पालक. क्वांटिटी थोडीशी जास्तच घ्यायची आहे पालकची, तेव्हाच हा पराठा एकदम चविष्ट होणार. बाजारामधून पालक आणली की त्याची देठं काढून घ्यायची आहे आणि चांगल्या प्रकारे साफ करून त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता ह्या पालकला आपल्याला थोडंसं बारीक कापून घ्यायचं आहे, म्हणजे जास्तही बारीक कापायचं नाही, मीडियम टाईपमध्ये कापून घ्यायचं आहे. आता तुम्हाला पालक वापरायची नसेल किंवा तुम्हाला पालक भेटली नसेल तर तुम्ही पालक जागी मेथीसुद्धा वापरलं तरी काही हरकत नाही. अशी चांगली व्यवस्थित पालक कापली की भाजून घ्यायला त्रास होत नाही. चला तर मंडळी, पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर आपल्याला पराठा बनवण्यासाठी पालक परतवून घ्यायचे आहे, म्हणजेच की पालक फ्राय करून घ्यायचे आहे जवळपास 2 ते 3 मिनिटापर्यंत. त्यासाठी पॅनमध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे तेल घ्यायचं आहे. तुम्हाला तेल वापरायचं नसेल तर बटर किंवा तूपसुद्धा वापरू शकता. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की 1 चमचा ओवा टाकायचा आहे, सोबतच 1 चमचा तीळ टाकायची आहे. आता या तिन्ही जिन्नसांना म्हणजेच की ह्या चारही जिन्नसांना गॅसला मंद आचेवर ठेवून जवळपास 40 ते 50 सेकंदापर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यापेक्षा जास्त परतून घेऊ नका. हिवाळा चालू झालेला आहे तर तीळ खाणं जास्त आवश्यक आहे, कारण की तीळ ही गरम असते, म्हणून पराठा बनवताना त्याच्यामध्ये तुम्ही जास्त प्रमाणामध्ये तीळ वापरलं तरी काही हरकत नाही. 30 ते 40 सेकंद परतून झालेले आहेत ह्या जिन्नसांना आणि तीळ थोडीशी चटकायला लागलेली आहे. तर ह्या वेळेस आपल्याला चव चांगली येण्यासाठी इथे पाव चमचा हिंग वापरायची आहे, सोबतच पाव चमचा हळद वापरायची आहे, 1 चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. पुन्हा याला जवळपास 20 ते 25 सेकंद ह्या मसाल्यांना सुद्धा या बाकीच्या जिन्नस बरोबर परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असं काही सेकंद परतून झालं की ह्यांचा कच्चेपणा निघून जातो. आता ह्यावेळेस आपल्याला इथे मिरचीचा वापर करायचा आहे. इथे मी 5 ते 6 मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे आणि ह्या ठेचामध्ये मी जवळपास अर्धा इंच आलं आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या सुद्धा मिक्स केल्या आहेत. तुम्ही वाटलंच तर आलं लसूण वेगळं सुद्धा वापरू शकता, म्हणजेच की आलं लसणाची पेस्ट सुद्धा वेगळी वापरू शकता. पण ह्या पद्धतीने केलात, ह्याचा ठेचा बनवला तर चव आणखीनच उठून येते, म्हणजे एकदम फ्लेवरफुल हा पराठा बनतो. आता ह्याला सुद्धा आपल्याला 30 ते 40 सेकंद परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ठेच्याचा तिखटपणा कमी व्हायला पाहिजे. जवळपास या सर्व जिन्नसांना मी 1 ते 1.5 मिनिटापर्यंतच परतून घेतलेला आहे, म्हणजे की हे मसाले जळणार नाहीत, त्यापेक्षा जास्त परतून घ्यायचं नाही. आता हे चांगल्या प्रकारे परतून झालेलं आहे आणि खमंग वास दरवळायला लागलेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे पालक वापरायची आहे, कापून ठेवलेली संपूर्ण पालक वापरायची आहे. प्रमाण जरी जास्त दिसलं तरी फ्राय झाल्यानंतर ह्याचं प्रमाण भरपूरच कमी होतं. सोबतच बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर. पालक लवकरात लवकर शिजण्यासाठी थोडंसं आपल्याला वरतून मीठ टाकायचं आहे किंवा चवीनुसार मीठ टाकलं तरी काही हरकत नाही. आता याला आपल्याला जवळपास 2 ते 3 मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे आणि गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. आता मी तुम्हाला पालकचे फायदे सांगतो. पालक सगळ्यात पोषकयुक्त भाजी आहे, ज्यामध्ये एक नाही तर असंख्य पोषक तत्व लपलेले आहेत. न्यूट्रिएंट्सचा खजाना म्हणून या भाजीला संबोधलं जातं, ज्यामुळे तुमच्या नसामध्ये भरपूर ताकद भरली जाते. डाएटमध्ये पालकचा समावेश केल्यास तुम्हाला वेट लॉस करायला फायदा होतो. एवढंच नाही तर हाडं देखील मजबूत होतात. ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी ही पालक भाजी एकदम उत्तम आहे. हिवाळा सुरू झालं की आहाराची विशेष काळजी घ्यावी लागते. या काळात आपण पाणी कमी पितो, त्यामुळे शरीर हायड्रेटेड ठेवण्यासाठी पाणीयुक्त पदार्थ आहारात घेणं गरजेचं असतं. अशा वेळी तुम्ही आहारात पालक भाजीचा समावेश करू शकता. या भाजीमध्ये 7 पोषक तत्व ठासून भरलेली आहेत. यामुळे तुमच्या शरीरातील हाडे तर मजबूत राहतीलच, पण यासोबत तुमच्या नसा देखील स्वच्छ होतील. तर मंडळी आपण पाहू शकता 1 मिनिटापर्यंत परतून झालं की पालकला पाणी सुटलेलं आहे आणि पालकचं प्रमाण भरपूरच कमी झालेलं आहे. आणखीन याला आपल्याला 2 मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. तर त्या अगदी आपल्याला याच्यामध्ये लिंबू टाकायचा आहे पिळून. लिंबू वापरल्याने मिरचीचा कडवटपणा कमी होतो, म्हणजेच की चव बॅलन्स राहते. शिवाय पालकचा उग्रवासही कमी होतो. लहान मुलेच काय मोठे देखील आवडीने पालक खातील आणि बाजारातून पालक आणताना किलोने आणतील, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. अशा पद्धतीने तुम्ही पालकचा पराठा बनवलात तर आता पाणी पूर्ण शोषून घेईपर्यंत, म्हणजेच की ह्याच्यामधलं पाणी आटून जाईपर्यंत आपल्याला 2 मिनिटापर्यंत पालकला फ्राय करून घ्यायचा आहे. तर पालकचं पूर्ण पाणी आटून गेलेलं आहे आणि 3 मिनिटापर्यंत मी पालकला परतून घेतलेला आहे. आता ही पालकची भाजी संपूर्णपणे तयार झालेली आहे. आता ह्या भाजीला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ह्या भाजीला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ. तर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मोठ्या परातीमध्ये इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता पराठा मधून खुसखुशीत राहण्यासाठी पराठ्यामध्ये आपल्याला जवळपास 2 चमचे चण्याचं पीठ वापरायचं आहे, म्हणजेच की बेसन वापरायचं आहे. शिवाय चव सुद्धा चांगली येते पराठ्याची. चवीनुसार मीठ वापरायचं आहे. भाजीमध्ये मीठ वापरल्यामुळे थोडंसं जपूनच वापरा मीठ. 1 चमचा तूप वापरायचा आहे. आता तूप का वापरायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगतो. आणि सोबतच एक असा जिन्नस वापरायचा आहे ज्याच्याने पराठे दिवसभर नरम आणि चविष्ट राहतील. 1 ते 1.5 चमचा दुधावरची साय. दुधावरची साय फ्रेश वापरायचं आहे बरं का. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. तूप का वापरायचं आहे? तूप वापरल्याने सुद्धा पराठे नरमच राहतात. तुम्हाला दुधावरची साय वापरायची नसेल तर 2 चमचे तूप वापरा किंवा तुम्ही तूप आणि साय न वापरता सुद्धा हा पराठा बनवू शकता. त्या जागी तुम्हाला 2 ते 3 चमचे सप्पक दही वापरावे लागेल. आंबट दही वापरायची नाही, कारण की आपण भाजीमध्ये लिंबाचा वापर केलेलाच आहे चव बॅलन्स राहण्यासाठी. आता चांगल्या प्रकारे या सर्व जिन्नसांना एकजीव करून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बनवून ठेवलेली पालकची भाजी मिक्स करायची आहे आणि पुन्हा याला चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे, जेणेकरून पालकची भाजी पिठामध्ये चांगल्या प्रकारे लागायला पाहिजे. असं पालकचं अधूनमधून पराठे बनवून दिलं की मुलांना पालेभाज्या खायची सवय सुद्धा लागते. आणि मी तुम्हाला पालकचे फायदे तर अगोदरच सांगितलेले आहेत, किती भरपूर फायदे आहेत पालकचे. असं पिठामध्ये चांगल्या प्रकारे पालक चोळून चोळून घ्यायचे आहे. संपूर्ण पिठाला पालक व्यवस्थितपणे लागली की चव चांगली येते. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. थोडं थोडं पाणी मिक्स करून ना जास्त घट्ट ना जास्त सैल पीठ तयार करायचं आहे. आणि पाणी कोणतं मिक्स करायचं आहे आपल्याला? कोमट पाणी मिक्स करायचं आहे. जास्त थंड पाणी किंवा रूम टेम्परेचर प्रमाणे पाणी मिक्स करायचं नाही. थोडं थोडं पाणी मिक्स करत ना जास्त घट्ट ना जास्त सैल, मीडियम टाईपमध्ये पीठ मळून घ्या. जितकं जास्त तुम्ही पिठाला मळणार म्हणजेच की जितकं जास्त ह्याला लवचिक बनवणार तितकाच आपल्याला आकार चांगला देता येणार. पीठ चांगल्या प्रकारे मळून सुद्धा झालेलं आहे, पाहू शकता. आता जवळपास आपल्याला ह्याला 10 ते 12 मिनिटं रेस्ट द्यायची आहे आणि हे मळलेलं पीठ कोरडं पडू नये म्हणून ह्याला झाकण लावायचं आहे. आता पीठ सेट होते तोपर्यंत आपण पराठ्याबरोबर चटपटीत दहीची रेसिपी बनवून घेऊ. त्यासाठी इथे आपण मोठ्याशा भांड्यामध्ये एक लहान आकाराची काकडी किसून घ्यायची आहे आणि ही रेसिपी सर्वांनाच माहिती आहे, पुढे पुढे बघत जावा कोणती रेसिपी आहे तुम्हाला कळेल. काकडी किसून झालं की काकडीबरोबर आपल्याला गाजर सुद्धा किसून घ्यायचं आहे. गाजर आणि काकडी किसून झालं की याच्यामध्ये आणखीन काही आपल्याला साहित्य मिक्स करायचे आहेत. सर्वात प्रथम एक लहान आकाराचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. सोबतच एक लहान आकाराचा टमाटर बारीक कापलेला, तिखटपणासाठी 1 ते 2 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या, अर्धा ते पाव चमचा काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ. आता शेवटी याच्यामध्ये अर्धा कप दही वापरायची आहे. दही घरची बनवलेली आहे आणि ताजी दही आहे. तुम्ही वाटलंच तर रेडीमेड सुद्धा दही वापरू शकता, पण ह्या रेसिपीसाठी शक्य असेल तर घरचीच दही वापरा आणि ही जास्त आंबट सुद्धा नाही, म्हणून मी इथे अर्धा कप जवळपास 7 ते 8 चमचे दही वापरत आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना एकजीव करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला कळालं असेल ही कोणती रेसिपी आहे. ही मी बनवत आहे कोशिंबीर. मस्त असं चटपटीत कोशिंबीर पराठ्याबरोबर भेटली तर कशाला आपल्याला कोणती भाजी पाहिजे किंवा एक्स्ट्रा कोणती चटणी बनवायची आहे. तर मंडळी, कोशिंबीर पूर्णपणे तयार झालेली आहे. माझ्या तर तोंडाला आत्तापासूनच पाणी सुटलेलं आहे कोशिंबीरला पाहून. चला तर थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. 10 ते 12 मिनिटं झाली, झाकण काढायचं आहे आणि पुन्हा काही सेकंद या पिठाला मळून घ्यायचं आहे. चांगलं मळलं की आकार एकदम परफेक्ट निघतो. असं मळून झालं की ह्याच्यामधून आपल्याला थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि याचा उंडा बनवायचा आहे पराठे बनवण्यासाठी. पोळी पाटाला थोडंसं पीठ लावा सुकं, पराठा चिटकू नये म्हणून लाटताना. आता एकदम पातळ अगोदर लाटून घ्यायचं आहे आणि गोल गरगरीत लाटायचं आहे.
पराठ्याचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठा किंवा लहान करू शकता. जितकी मोठी पोळी लाटणार तितकाच मोठा पराठा होणार. मी नॉर्मल पराठा बनवत आहे, म्हणजे मीडियम साईजचा पराठा बनवणार आहे. असं गोल गरगरीत लाटून झालेला आहे आणि एकदम पातळ लाटून घ्यायचं आहे अगोदर. आता काय करायचं, याला एका साईडने दुमडून घ्यायचं आहे, दुसऱ्या साईडनेही असं दुमडून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावरनं आपल्याला थोडंसं साजूक तूप लावायचं आहे. तेल लावू नका, साजूक तूप लावा. आता याला पुन्हा फोल्ड करायचं आहे दोन्ही साईडने. हे वरच्या साईडने पण फोल्ड करू आणि खालच्या साईडनेही. आता याला उलटून घेऊ आणि थोडंसं असं वरतून आणि खालतून पीठ लावायचं आहे. आता पुन्हा आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. लाटताना विशेष करून ध्यान द्या, आपल्याला चौकोन आकारमध्ये हे पराठे बनवायचे आहेत, म्हणून लाटायचं पण तसंच जसं चौकोन आहे. दोन्ही साईडला असं उलटून पालटून लाटून घ्या, आकार वेगळा होऊ देऊ नका. पाहू शकता आकार बिघडलेला नाही, थोडासा मधून तिरकोन टाईप आलेला आहे, चालेल, काही हरकत नाही. हे पाहू शकता. अशाच पद्धतीने बाकीच्या पिठाचं मी संपूर्ण पराठे बनवून घेतो आणि ह्याला भाजण्याची सुद्धा तुम्हाला पद्धत दाखवतो, जेणेकरून दिवसभर पराठे नरम राहतील. आता पराठे भाजण्यासाठी तवा कोणताही वापरू शकता, लोखंडी तवा वापरू शकता, नॉनस्टिक तवा वापरू शकता. असं काही नाही की नॉनस्टिकच वापरायचं आहे. इथे मी नॉनस्टिक घेतलेला आहे. परफेक्ट प्रमाणावर तवा गरम झाला तरच आपल्याला हे तव्यावर टाकायचं आहे आणि गॅस मध्यम आचेवर करायचा आहे. आता एका बाजूने अगोदर आपण याला भाजून घेऊ, तरच ह्याला तेल किंवा तूप लावायचं आहे. जवळपास 20 ते 25 सेकंद झालेली आहे आणि पराठा असा गोल गोल फिरायला लागला की ह्याला हलक्या हाताने उचलून घ्यायचा आहे आणि आता वरून आपल्याला साजूक तूप लावायचं आहे. थोडंसं साजूक तूप पसरून घ्यायचं आहे आणि गॅस एकदम मंद आचेवर करायचा आता आणि दोन्ही साईडने उलटून पालटून 1 मिनिटापर्यंत डाग पडेपर्यंत चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने जवळपास 1.5 मिनिटं मी मस्तपैकी या पराठ्यांना भाजून घेतलेला आहे आणि मस्त असे डाग पडलेले आहेत. पाहू शकता जबरदस्त असे भाजले गेलेले आहेत. गॅसला मंद आचेवर ठेवून भाजलं की जास्त कडकपणा येत नाही. आता याला एका प्लेटमध्ये काढू आणि अशाच पद्धतीने दुसरा पराठा सुद्धा भाजून घेऊ. अगोदर 20 ते 25 सेकंद आपल्याला याला भाजू द्यायचा आहे एका बाजूने, मग दुसऱ्या साईडने आपल्याला उलटून 40 ते 50 सेकंद भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने तूप किंवा तेल लावा. जशी मी तुम्हाला पद्धत सांगत आहे त्याच पद्धतीने हे पराठे भाजून घ्या, तरच तुमचे पराठे दिवसभर नरम राहतील. तर मंडळी अशाच पद्धतीने संपूर्ण पराठे मी भाजून घेतो.
2 कप गव्हाच्या पिठाने आणि 2 जुडी पालक वापरून जवळपास 12 असे मस्त नरमसूत पराठे तयार झालेले आहे. फक्त 3 गोष्टीची काळजी घ्यायची आहे, म्हणजेच की मी तुम्हाला 3 टिप देतो. पहिली टिप अशी, दुधावरची फ्रेश साय वापरायची. दुसरी टिप, तुम्हाला 1 किंवा 2 चमचे तूप वापरायचे आहे. आणि तिसरी शेवटची टिप, तुम्हाला पीठ मळताना गरम पाणी वापरायचं आहे. गरम पाणी वापरल्यावर असे मस्त हलके फूल दिवसभर चविष्ट राहणारे आणि मस्त कापसासारखे मऊ राहणारे लोण्यासारखे पराठे तुम्ही सहज बनवू शकता. आणि पाहू शकता ह्याची लेअर बघा, मधून ही मस्त लेअर पडलेली आहे. असा पराठा भेटला नाश्त्याला तर तुम्हाला काहीच आबडधोबड खाण्याची गरज नाही. मस्त हेल्दी पराठा आहे, लहान काय मोठे सुद्धा मिनिटात फस्त करतील. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.